नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात पुढील 24 तासात कसं हवामान असणार आहे या संदर्भातली अपडेट्स आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज महाराष्ट्रामध्ये काही भागात मुसळधार, अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. नेमके ते कोणते ठिकाण असणार आहेत आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला समोर सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या जर आपण आपल्या देशभराच्या हवामान प्रणाली तुम्हाला सांगितल्या तर एक कमी दाबाचा क्षेत्र इकडे गोवा आणि महाराष्ट्राला साठलेला अरब सागरचा भागावर बनलेला आहे. एक आणखी सायक्लॉनिक सर्क्युलेशन वेस्ट बेंगॉल आणि झारखंडचा दरम्यानचा भागावर बनलेला आहे. हा जो काही सिस्टम आहे, जो कमी दाबाचा क्षेत्र वेस्ट बेंगॉल आणि झारखंडचा आसपास बनलेला आहे, हा लवकरच पुढील 24 तासामध्ये सायक्लोनिक सर्क्युलेशनमध्ये याचं रूपांतर होऊ शकते अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात येत आहे. आज सकाळपासून महाराष्ट्रभरावर ढगाळ वातावरण आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाने हजेरीसुद्धा लावलेली आहे. काल रात्रीसुद्धा महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झालेला आहे. विदर्भामध्ये, मराठवाड्यात, मध्य महाराष्ट्रात आणि कोकण किनारपट्टीच्या भागात आज पाऊस वाढण्याची शक्यता निर्माण होत आहे. शेतकरी मित्रांनो, या सॅटेलाईट इमेजला आपण पाहू शकता, राज्यभरावर अनेक ठिकाणी सध्या ढगाळ वातावरण बनलेलं आहे आणि काही ठिकाणी सध्या राज्यामध्ये पाऊससुद्धा होत आहे. सध्या वर्धा आणि अमरावतीच्या आसपास सकाळपासून पावसाचे सरी पाहायला भेटत आहेत. नागपूरमध्ये अधूनमधून हलक्या पावसाचे सरी होत आहेत. इकडे छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि नाशिकच्या भागातही तुरळक ठिकाणी पावसाचे सरी होत आहेत. सध्याच्या काळात नगर आणि पुण्याच्या दक्षिण भागांमध्येही काही ठिकाणी हलक्या पावसाचे सरी सकाळपासून पाहायला भेटत आहे. इकडे जर आपण सोलापूर आणि त्याचा आसपासचा परिसर बघितला तर इथेही आपल्याला तुरळक ठिकाणी पावसाचे सरी पाहायला भेटत आहेत. बीड आणि परभणीच्या भागातही आपल्याला तुरळक स्वरूपाचा अधूनमधून पावसाचे सरी पाहायला भेटत आहेत. बाकी आपण पाहू शकता रायगड आणि रत्नागिरीच्या आसपास एक पावसाचा ढग सक्रिय झालेला आहे आणि मुंबई त्याच्या आसपास ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे. इकडे जर आपण नंदुरबार आणि धुळेचा भाग बघितला तर या भागातही काही ठिकाणी हलक्या पावसाचे सरी तर काही ठिकाणी जोरदार पावसाचे सरीसुद्धा पाहायला भेटत आहेत. पुढच्या 3 दिवसाचा काय फोरकास्ट असणार आहे वेदरमध्ये, पुढच्या 3 दिवसामध्ये किती बदल घडणार आहे, हवामानात किती बदल घडणार आहे, आपल्या राज्यामध्ये कोणत्या भागात जोरदार पावसाचे सरी पुढच्या 3 दिवसामध्ये पडू शकतात, या संदर्भातला मी जर तुम्हाला अपडेट दिला तर यामध्ये तुम्ही पाहू शकता आज विदर्भात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकते. यामध्ये पूर्वी विदर्भात अनेक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. अमरावती आणि इकडे नागपूर, वर्ध्याच्या भागात यास पाऊस होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार पाऊससुद्धा होऊ शकते. तसंच इकडे आपण बुलढाणा, अकोल्याचा भाग बघितला तर या भागात अधूनमधून पावसाचे सरी पाहायला आज दिवसभरात भेटू शकतात. छत्रपती संभाजीनगरपासून तर जळगावच्या मधात काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटू शकते. बाकी आज मुसळधार पाऊस मुंबई, तसंच रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गचा घाट कोपऱ्याच्या भागामध्ये होऊ शकते. तसंच आपण पाहू शकता पुण्याचा घाट कोपऱ्याच्या भागात आणि पुण्याच्या भागात सुद्धा आज मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दाट दिसत आहे. नाशिकच्या भागात आज काही ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकते. इकडे नंदुरबार, धुळे आणि त्याच्या आसपासच्या भागातील तुरळक स्वरूपाचा पाऊस, हलक्याचे मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला आपल्याला पुढच्या 24 तासांमध्ये भेटू शकते. पालघर आणि ठाण्याच्या भागातही पुढच्या 24 तासांमध्ये जोरदार पावसाची सरी आणि मुसळधार पावसाची सरी पाहायला पुढच्या 24 तासांमध्ये भेटू शकतात. येणाऱ्या 48 तासामध्ये राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. वेदर सिस्टम्स जो की आता सध्या इथे झारखंडच्या आसपासच्या भागामध्ये कमी दाबाचं क्षेत्र बनलेलं आहे, याचं रूपांतर सायक्लोनिक सर्क्युलेशन मध्य प्रदेशच्या भागावर होणार आहे. आणि एक आणखी वेदर सिस्टम जो की आता इकडे अरब सागर आणि गोव्याच्या आसपासच्या भागामध्ये बनलेला आहे, पुढच्या 12 तासामध्ये याचं इंटेन्सिटी कमी होणार आहे आणि हा आपल्याला महाराष्ट्रावर याचा आपल्याला परिणाम पाहायला भेटणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता येणाऱ्या 48 तासामध्ये पाहायला भेटणार आहे. त्यानंतर जर आपण समोर वाढलं आणि येणाऱ्या 25 तारखेची स्थिती बघितली तर 25 तारखेला राज्यामधून पावसाचा जोर कमी होणार आहे आणि राज्यामध्ये उत्तर भागामध्ये पावसाचा जोर आपल्याला पाहायला भेटणार आहे. इकडे कोकण किनारपट्टीच्या भागातही आपल्याला पावसाचा जोर येणाऱ्या 25 तारखेला पाहायला भेटू शकते. पुढच्या 24 तासांमध्ये राज्यात काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. यामध्ये तुम्ही विदर्भाचा भाग बघितला तर यामध्ये आपल्याला पूर्वी भागात आज पावसाचा जोर दिसणार आहे. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागात अधूनमधून जोरदार पावसाचे सरी आज दिवसभरात पाहायला भेटू शकतात. इकडे अकोला, अमरावती, बुलढाणा आणि वाशिमच्या भागात काही ठिकाणी अधूनमधून विखुरल्या स्वरूपात पावसाचे सरी पाहायला भेटू शकतात. बाकी आपण जर जळगाव, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगरचा भाग बघितला तर या भागात अधूनमधून जोरदार पावसाचे सरी काही जिल्ह्यांमध्ये, काही तालुक्यांमध्ये पाहायला भेटू शकतात. तसंच आज मुसळधार पाऊस इकडे पुणे, नगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरीच्या आसपासच्या परिसरामध्ये पाहायला भेटू शकते. मुसळधार तर अतिमुसळधार पाऊस या भागांमध्ये पाहायला भेटू शकते. सतर्क राहण्याची गरज आहे. पुण्याच्या भागात आज मुसळधार पाऊस होऊ शकते. रायगड आणि मुंबईच्या भागात आज मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. तसंच आपण घाटकोपऱ्याचा भाग बघितला तर या भागातही आज मुसळधार पाऊस पडणार आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या भागातही आज मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि घाटकोपऱ्याच्या भागामध्ये अधिक शक्यता आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव तसंच इकडे जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड या भागात विखुरल्या स्वरूपात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. कोल्हापूरचा घाट कोपऱ्याच्या भागात मुसळधार पाऊस दिवसभरात आपल्याला किंवा पुढच्या 24 तासांमध्ये पाहायला भेटू शकते. तर पुढच्या 24 तासांमध्ये राज्यामध्ये वातावरण पावसाळी असणार आहे. काही भागात मुसळधार पाऊस पडणार आहे, काही भागात अतिशय जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. ज्या भागात खूप जास्त पाऊस पडत आहे त्या भागातील नागरिक सतर्क राहावे आणि नदी नाल्यांचा जे काठावर लोक राहतात त्यांनी नक्कीच काळजी करावे. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये तुमचं बस इतकंच. येणाऱ्या अपडेट्सवर लक्ष ठेवण्यासाठी नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.